नमस्कार, स्वागत आहे आपणा सर्वांचे हिरवळ आणि मी या यूट्यूब चॅनलवर. तर चला आज बघूया आपण घरामध्ये येणारी खूप सगळी झाडं कशी दिसतात.
खूप सारी झाडं अशी आहेत जी आपण फक्त घरामध्ये पाण्यामध्ये देखील वाढू शकतो. पहा, हे आहे मनी प्लांटचं झाड. तुमच्यासोबत शेअर देखील केलं होतं कसं लावता येईल आणि काय करता येईल डेकोरेशन. तर पाहू शकता याची वाढ किती छान झालेली आहे आणि एवढी छोट्याशा बॉटलमध्ये लावलेलं आहे आणि ते किती सुंदर रीतीने वाढलेलं आहे. तर तुम्ही देखील अशा प्रकारे छोट्या छोट्या बॉटलमध्ये म्हणा किंवा छोट्या छोट्या पॉटमध्ये अगदी सहजरित्या पाण्यामध्ये ही झाडं आपल्या घरामध्ये लावू शकता. कारण पाणी घालायला काही वेळेस वेळ नसतो, काही जण कामाला जातात, तर त्यावेळेस अशा प्रकारे टिपॉयवर आपण डेकोरेशनसाठी देखील ही प्लांट्स ठेवू शकतो. तर आता मी यामध्ये एकाच सिमेंट पॉटमध्ये खूप प्रकारची झाडं ठेवलेली लावलेली आहेत आणि हे सगळे मी झाडं टिपॉयवर डेकोरेशनसाठी ठेवते आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हे खूप सुंदर दिसतं हिरवळ पाहिल्यानंतर, त्यामुळं मी हे टिपॉयवर ठेवत असते. तर हा पहिलं झाड आहे सिंगोनियमचं आणि पाहू शकता याची वाढ किती छान झालेली आहे आणि याची मुळं किती छान फुटलेली आहेत पाहू शकता आपण. अगदी व्यवस्थितरित्या आता जवळजवळ हे चार ते पाच महिन्यापासून हे झाड यामध्येच आहे आणि मी कटिंग करते तेव्हा अशाच प्रकारे ठेवत असते आणि नंतर मग जेव्हा पूर्ण वाढ होते झाडाची तेव्हा मग परत मी या मातीत लावत असते आणि नवीन कटिंग परत पाण्यामध्ये ठेवत असते. तर पाहू शकता आता हे झाड पूर्ण तयार झालेलं आहे. तर आता हे झाड मी नंतर व्यवस्थितरित्या लावून घेईल मातीत. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण खूप सुंदर सुंदर झाडं अगदी सहजरित्या आपल्या टिपॉयवर डेकोरेशनसाठी पाण्यामध्ये वाढवू शकतो. तर दुसरं झाड आहे आपलं पाण्यामध्ये सहजरित्या येणारं ॲग्लोनियमाचं, ग्रीन ॲग्लोनियमा आहे हा, पाहू शकता आपण खूप सुंदर दिसतं. आणि याच्या मुळ्या बघा तुम्ही आता, याच्यापासून अजून देखील नवीन झाडं आपण सहजरित्या तयार करू शकतो. तर पहा दुसरं त्याच्या पुढचं झाड आहे हे मनी प्लांटचं आणि मनी प्लांट हा डिफरंट डिफरंट व्हरायटीमध्ये येतो. तर हा पहा किती सुंदर आहे याचे व्हेरिएशन. तर मनी प्लांटचे तर खूप सारी रोपं मी एकत्रच लावलेली आहेत यामध्ये, कारण त्यामुळं सुंदर दिसतं. आणि हा आहे कोलियसचा प्लांट, पाहू शकताय याचा कलर दोन तीन शेडमध्ये आहे, पर्पल, ग्रीन, व्हाईट. त्यामुळं ते सेंटरला ठेवलं की असं झाड हिरवळ आणि पर्पल कलर खूप सुंदर दिसतो आणि इतके सारे रंग एका टिपॉयवर खूप सुंदर दिसतात. तर मला तरी आवडतं. पहा तुम्हाला जर अशा प्रकारे करायचं असेल डेकोरेशन टिपॉयचं तर तुम्ही नक्की करू शकता. त्यासाठी हा मी व्हिडिओ शेअर करत आहे. आणि एकाच वेळेस एका भांड्यामध्ये आपण अशा प्रकारे खूप सगळी झाडं लावू शकतो, हे पाहू शकताय तुम्ही. तर पहा आता हे आहे छोटंसं मी कटिंग लावलं होतं पीस लिलीचं, तर पहा त्याची देखील आता छान रीतीनं वाढ झालेली आहे. तर आता मी हे झाड दुसऱ्या पॉटमध्ये देखील मातीमध्ये लावू शकते. तर अशा प्रकारे आपल्याला नवीन नवीन झाडं देखील करता येतात आणि त्याची वाढ देखील झाली आहे की नाही हे पाहण्यासाठी आपल्या समोरच झाडं दिसत राहतात. फक्त याचं काळजी एकच घ्यायची असते की आठ दिवसांनी एकदा या पाण्याचं आपल्याला हे पाणी क्लीन करायचं असतं. पाणी पूर्ण काढून सगळं स्वच्छ करून घ्यायचं असतं. तर आता हे पहा, फिलोडेंड्रॉनची एक व्हरायटी आहे. मला छोटंसं कटिंग मिळालं होतं आणि ते मी यामध्ये ठेवून दिलं होतं. आता पहा, चांगलं झाड तयार झालेलं आहे, छान मुळ्या फुटल्या त्याला. तर आता आपल्याकडे यापासून दोन ते तीन झाडं मी सहज करू शकते. किती छोटंसं झाड आहे पण किती छान वाढलेलं आहे पाहू शकताय तुम्ही. तर पहा, अगदी पाणी स्वच्छ आहे. आठ दिवसानंतर तुम्ही हे पाणी बदलायचं. पाणी बदललं तर आपल्या घरामध्ये मच्छर वगैरे काही होणार नाही, त्यामुळं मुलांची काळजी राहत नाही. तर पाहू शकताय आपण, घरात जर मच्छर झाले तर आजार पण वाढतं, त्यासाठी आपण हे पाणी स्वच्छ करणं खूप आवश्यक आहे. तर अशा प्रकारे पीस लिलीची देखील खूप चार खूप सारी प्लांट्स आहेत. आणि हे आहे बघा ग्रीन ॲग्लोनिमाचं झाड, किती छोटंसं लावलं होतं मी. जसं कटिंग मिळेल तसं मी लावत असते आणि ते छान असं ग्रो पण होतं. तर पहा, झाडांची वाढ करणं अवघड नाही आहे, फक्त त्यांची थोडी काळजी घेणं आवश्यक असतं. आता ही एक फांदी पिंक ॲग्लोनिमाची तुटून पडली होती आणि मी उचलून ती यामध्ये आणून ठेवली होती. तर पाहू शकता याला देखील आता छान मुळ्या फुटलेल्या आहेत आणि पानं देखील फुटलेली आहेत. तर हे झाड एक नवीन तयार झालेलं आहे. आता मी याला कटिंग करून याची दोन झाडं अगदी आरामशीर करू शकते. पाहू शकता इथं मुळ्या देखील फुटलेल्या आहेत. इथून वरती झाड कट केलं की झालं नवीन झाड आपलं तयार. तर पहा किती सोपं आहे झाडं लावणं. प्रत्येकाने आपल्या घरामध्ये हिरवळीचा एक कोपरा तयार करणं आवश्यक आहे. हिरवळीकडे पाहिल्यानंतर खूप छान वाटतं मनाला. तर पाहू शकता अशा प्रकारे मी किती सारी झाडं एका पॉटमध्ये लावलेली आहेत. आता मी तर मोजलेली नाहीत, तर तुम्हीच नक्की सांगा की ही झाडं किती आहेत कमेंटमध्ये. तर पाहू शकता अशा प्रकारे खूप सगळी झाडं आपण यामध्ये लावू शकतो. तर पाण्याची काळजी घेणं हे एकच फक्त काम आहे आपल्याला. आठ दिवसातून एकदा पाणी काढून झाडांवर पाणी मारून स्वच्छ करून घेणे म्हणजे झाडांची आंघोळच होते. अजून मला झाडं क्लीन करायची आहेत तरी देखील मी तो अगोदर तुमच्याशी शेअर करते व्हिडिओ हा, आणि मग मी झाडं सेट करताना मग झाडांना पाणी बदलून घेणार आहे. तर पहा, हे सुकलेलं लाक एक कटिंग होतं आणि ते झाडाचं पडून राहिल्यामुळं ते खूप वाळून गेलं होतं, पण मला वाटलं ह्याला फुटेल फुटवा म्हणून मी हे यामध्ये आणून ठेवलं होतं. आणि पहा निसर्गाची किमया, अगदी सुकलेल्या झाडाला देखील नवीन पालवी फुटलेली आहे. आणि पाण्यामध्ये येणारं अजून पुढचं एक छान झाड ते म्हणजे स्नेक प्लांट.
तर स्नेक प्लांट देखील पाण्यामध्ये खूप छान रीतीने वाढतं. पहा, आता याला छान फुटवे झालेले आहेत. तुम्हाला मी एक काढून दाखवते, थांबा. तर पहा, इथं छान रीतीने वाढलेला हा स्नेक प्लांट. एक मिनिट, हां, तर अशा प्रकारे मी हा कट करून घेतलेला आहे आणि कट केला तरी याची वाढ काही खुंटत नाही. पहा किती छान अशी पालवी, त्याला मुळ्या फुटलेल्या आहेत आणि नवीन पालवी देखील फुटलेली आहे. तर असे ही सहजरित्या घरामध्ये येणारी, पाण्यामध्ये फक्त वाढणारी झाडं आपण आपल्या घरामध्ये डेकोरेशनसाठी देखील वापरू शकतो. आणि ही सगळी झाडं जी आहेत ती आपल्याला ऑक्सिजन सो देतात, त्यामुळं आपण नक्की घरामध्ये अशा प्रकारची झाडं लावली पाहिजेत. तर पाहू शकता ही अजून एक व्हरायटी आहे सिंगोनियमचीच. हा ग्रीन सिंगोनियम आहे आणि छान कटिंगपासून वाढलेला आहे आणि आता पाहू शकता याला देखील मुळ्या यायला लागलेल्या आहेत. हा आता नवीनच लावलेलं कटिंग आहे, पण छान आता नवीन याला पा मुळ्या फुटलेल्या आहेत. तर पाहू शकता आपण अशा प्रकारे आपण आपल्या बागेमध्ये घरामध्ये नवीन नवीन झाडे तयार करत राहा आणि अशा प्रकारे आपल्या घराची सुंदरता वाढवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.